नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज मी विजय खवसे सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि नागपूरच्या संविधान चौकामध्ये एक संवाद यात्रा पोहोचली आहे भटक्या विमुक्त जातींची ही संवाद यात्रा आहे अठ्ठावीस ऑगस्टला ही संवाद यात्रा पुण्यामधून निघाली आणि आज सोळा तारखेला जी आहे ती नागपूरच्या संविधान चौकामध्ये आलेली आहे आणि इथून ते इथल्या जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन ते मुंबईला मुख्यमंत्र्याच्या दरबारी जाणार आहे नेमकी नक्कीच या संवाद यात्रेच्या ज्या मागण्या आहे की भटक्या विमुक्तांचं हे सेपरेट एक मंत्रालय व्हावं त्यांच्यासाठी योजना आणण्यात याव्या अशा अनेक मागण्यावर जी जी मागण्यासाठी आहे यात्रा निघालेली आहे जे भटके विमुक्त जे जा जाती आहेत त्यांचे हजारो लोक या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत नक्कीच या संवाद यात्रेचे नेतृत्व करणारे जे आहेत ममताज त्या काय म्हणाल्या तेच आपण ऐकून घेऊया आदिवासी संयोजन समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या संवाद यात्रेला या खाली सरे। या ठिकाणी खाली सगळे ऐका ना कोण आहेत ताई बसा या सगळ्या पुढे चला चला पुढे या साडेतीन हजार किलोमीटर फिरतोय गप्पा नंतर मारू या खाली बसा हे चला दादा पुढे सगळं चला चला पुढ्यभर पण परत राहिले धन्यवाद भाऊ या ठिकाणी आपण सगळे जे आलेलो हो, आहोत आता आपण बऱ्याच लोकांना ऐकलेलं आहे बऱ्याच लोकांना अजूनही बोलायचं असेल आमच्या काही महिला पण येत आहेत त्यांना पण बोलायचे इथे ज्या महिला बसलेल्या आहेत त्याच सगळ्यांना बोलायचं जी लोक इथे येऊन बोलतायत किंवा जी लोक ऐकतायत आपल्याला सगळ्यांना त्यांनी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की या लोकांना एवढं आहे आपण बोलून का देत नाही आजपर्यंत आपला आवाज सगळ्यांनी बंद का ठेवलेला आहे ज्या ज्या वेळेस बोलण्याचा प्रयत्न केला जातो त्या त्या वेळेस आपल्याला थांबवलं जातं का थांबवलं जातं याचा विचार आपण सगळ्यांनी करायला हवा ही संवाद यात्रा जी काढलेली आताच सरांनी सांगितलं की तुम्ही खूप चांगलं नाव दिलेलं आहे आम्ही खरोखरच संवादच करायला निघालेलो आहोत जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आम्ही संवाद करू कारण आम्ही भारतीय संविधानाला मानणारे लोक आहोत त्याच्यामध्ये ज्या अधिकाराची गोष्ट केलेली आहे त्याच्यामध्ये ज्या हक्कांची गोष्ट केलेली आहे माणूस म्हणून जगण्यासाठीच्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही लढणारे लोक आहोत पण जर न्याय हक्काच्या मागण्या जर लोकांनी मान्य केल्या नाही तर त्यांचं काय करायचं हे पण आम्हाला संविधानाने सांगितलेलं आहे त्याच्यामुळे ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे अठ्ठावीस तारखेपासून आम्ही सगळे निघालेलो आहोत सेटलमेंट मध्ये जिथं आम्हाला डांबून ठेवलेलं होत आपल्याला सगळीकडे भारतामध्ये एका अर्थाने सगळी लोक स्वतंत्र झाली म्हणून आनंद साजरा करत होती त्याच वेळेस आम्ही भटके म्हणून काही लोक ज्यांच्यावरती गुन्हेगारीचा शिक्का होता ती जेलमध्ये बसलेली होती चार वर्षाच्या नंतर आपण आझाद झालो स्वतंत्र मिळालं पण ते सगळं झालेलं असतानाही हातात मात्र आपल्या काही आलेलं नाहीये आज आमचा मदारी समूह असेल नाथजोगी समूह असेल आदिवासी भिल्ल समूह असेल पारधी समूह असेल सगळे दौरी गोसावी समूह असेल ज्या ज्या लोकांना या शासनाने प्रशासनाने आणि सामान्य लोकांनी त्रास दिलेला आहे त्या सगळ्यांना आम्ही सांगायला आलोय आम्ही डायलॉग करायला आलेलो आम्ही त्यांना काय सांगतोय बाबांना आमची अवस्था बघा आमच्या सगळ्या महिला ज्या इथं बसलेल्या आहेत नाथपंथी नाथ जोगी समूहातून ज्या आलेल्या आहेत त्या पहिल्यांदा आलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं का बरं त्यांना रस्त्यावरती यावं वाटलं इथं तुम्ही चार तासापासून बसलेला आहात सगळे येत आहेत ये ये बोलतायत तुम्ही गपचिप ऐकतायत का बरं सगळ्यांना असं वाटतंय की काहीतरी जायला पाहिजे काहीतरी करायला पाहिजे तो सग लक्ष्य हवा की जनता पोट भर लेना है क्या का समाज वो लोग यहाँ पे के? जिनके पेट भरे हैं जित रहे हैं कौन लोग हैं यहाँ पे जो भूखे हैं, जिनके बच्चों को शिक्षा नहीं मिल रही है जिनके बच्चों को रोजगार नहीं मिल रहा है जिनको रहने के लिए घर नहीं है और ये समाज सिर्फ यहाँ पे आके भाषणबाजी करते हुए नहीं है तो पूरे महाराष्ट्र में अलग अलग जगह पे जाके हम लोगों से बात कर रहे हैं हमने सारी मदारी वस्तियाँ अभी तक की हमने देखी है हमने सारे पारदियों के पाल हमने देखे हैं जो तांडे हैं वो हमने देखे हैं जाके और हम सभी से आह्वान भी करते हैं कि जिनको लगता है कि यहाँ के सवाल हल होने चाहिए उन सभी में वहाँ पे जाके भी देखने की जरूरत है कि किस हालात में हमारे लोग जीते हैं जिते कोणत्या अवस्थेमध्ये आपण राहतोय अरे तिथं जनावरांना जो बांधायला घेतली जाते खाया प्यायला दिलं जाईल जनावरांना असं बघितलं जातं पण आमच्या पालावस्था पाडांवरती ती सुद्धा अवस्था बिकट आहे कुठे राहतोय आम्ही आमच्या मुलं कुठे जात आहेत चाळीस चाळीस पंचेचाळीस मूल्य पाच वर्षाच्या आत अंगणवाडी नाहीये म्हणून तिथे असेच फिरतात ड्रॉप आऊट मुले शाळेमधून गळती झालेले मुले पाच पाच सात सात किलोमीटर शाळा आहेत कसे जाणार आमचे लोक कोण जाणार कोण यांच्याकडे बघणार लाडक्या बहिणीबद्दल तर बोलायचंच आहे स्वच्छ भारत अभियानाबद्दलही बोलायचं आहे किंवा कुणी दिलेल्या पैशावरती यात्रा काढलेले लोक नाहीयेत इथं बसलेल्या लोकांनी काढलेली जी वर्गणी आहे त्याच्यातून ही यात्रा आलेली आहे म्हणून ठणकावून कानाखाली वाजवण्याची हिंमत पण ठेवतो कुणी <सथ> वडापाव दिला म्हणून आलेली गर्दी जमवलेली लोक नाहीयेत ही हे यांनी लक्षात ठेवायला पाहिजे कसं झालंय ना आपल्याकडे लोकांना चॉकलेट देणं गाजर देणं आमचे एक जुने कार्यकर्ते ते सांगतात की आपल्या हाताला इथं गुळ लावतात इथं खाता येतो का आपल्याला पण गुळ तर लागलेला असतो अशी अवस्था आपल्या समाजाची करून ठेवलेली आहे तुम्हाला शिक्षण देणार नाहीत तुम्हाला रोजगार देणार नाहीत तुम्हाला त्याच गोष्टीमध्ये अडवून ठेवतील की जिथं ही समाज जो आहे ही जमात जी आहे ती प्रश्न विचारणारा समाज समूह झाला नाही पाहिजे अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे तुम्ही प्रश्न जर विचारेल तर धाब्यातील ना त्यांचे आपण हिशोब मागायला जाऊ हे ना आता कालच मी वाचल की आपल्या काहीतरी तीर्थयात्रेच काहीतरी काढलंय बाबा आणि समाज कल्याण विभागाचे एकशे आठ कोटी रुपये त्याला वापरणार आहे किती वापरणार आहेत सामाजिक कल्याण विभाग कुणासाठी आहे कुणासाठी आहे आपल्याकडे काही आलंय का यांना तीर्थक्षेत्राला जायचंय एकदाच्या सगळ्या ठिकाणी यांना पाठवून देऊयात आपणच हातात घेऊयात आता ती नोही आपणच यांना पाठवून देऊयात काय तुम्हाला मंदिर मस्जिद करायचं असेल काय तीर्थक्षेत्र बघायचे असेल ते तुम्ही तिथं बघा आम्हाला आमचं जगू द्या आम्हाला सन्मानाने रोजगार द्या आम्हाला राहायला घर द्या आमच्या मुलांना शिक्षण द्या एवढंच मागतोय काय चुकीचं मागत नाहीये आणि फुकटचं तर अजिबात मागत नाहीये ज्यांना कुणाला जर असं वाटत असेल ना की हे फुकटचं मागत आहेत त्यांना पण सांगण्याची गरज आहे की फुकट नाही आमच्या पैशाच आम्ही जो टॅक्स भरलेला आहे त्याच्यातून आमच्यासाठी कल्याणकारी योजना करतात एवढा मोठा समृद्धी महामार्ग बनवलाय किती लोक गेलेत बरं इकडचे तिथे आहेत का आपल्याकडे गाड्या घोड्या आहेत का जाऊ शकतो का आपण कुणासाठी करताय कुणासाठी त्याला तुम्ही कंपाऊंड टाकून ठेवलंय का तर आम्ही तिथे यायला नाही पाहिजे मी मुंबई वरून आले मी ज्या वस्तीमध्ये राहते तिथं एक मोठा फ्रीवे बनवलाय आता आपले मुख्यमंत्री त्याच ठिकाणावरून येणार आहेत आपल्याला भेटायला त्या फ्रीवे वरती तो फ्रीवे बनण्यासाठीचा जो रस्ता बनवलेला आहे तिथे आजूबाजूला जेवढ्या झोपडपट्ट्या होत्या त्या सगळ्यांमध्ये आमची घरं गेली पण त्या फ्रीवे वरती जाण्यासाठी आम्हाला रस्ता दिलेला नाही म्हणजे ह्या योजना कुणासाठी हे रस्ते कुणासाठी ही घरं कुणासाठी ह्या इमारती कुणासाठी हे आपण लोकांना विचारायला पाहिजे आणि आपण जर नाही विचारलं आप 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 तरी आपल्याला असेच सोडून देतील आणि त्यांना हेच पाहिजे आपापसात लढा मरा आता इथं पण बसताना कुणीतरी घोषणा केली आले ओले लोक बाबा आमच्या आमच्या बसू द्या असं नाही करायचं आपल्याला जितके धडे त्यांना शिकवायचे तितके धडे आपण पण शिकायचे पहिला धडा आहे तो एकत्रित राहण्याचा संघटित राहण्याचा जर एकत्रित राहिलो नाही तर आपण मेलच समजू आता पण मेलेलच आहे आता एक प्रयत्न या संवाद यात्रेच्या निमित्ताने करतोय की जे बेचाळीस जाती समूहाची जे लोक आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करायचंय त्यांची संघटित ताकद एकत्रित करायची आणि हा जो कालवा अख्ख्या महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेपासून सुरू आहे तो सगळा कालवा मुंबईला घेऊन जायचा आणि त्यांना ऐकवायचंय आता आपण आपापसामध्ये आप खूप कालवे केलेत केलेत ना मदारी आपला काहीतरी खेळ करतोय कुणीतरी आपलं काहीतरी करते त्या ह्याने आपण जातोय पण आता त्यांना ऐकून देण्याची गरज आहे त्यांना दाखवण्याची गरज आहे जे सत्यत आहे ते आणि जे आता विरोधी पक्षामध्ये बसलेले आहेत ते पण जर नाही ऐकवलं तर योजना आपल्याला देणार नाहीत जातीचे दाखले आपल्याला देणार नाहीत जो आपल्याला जातीचे दाखले देत नाहीत त्यांना आपण त्यांची जात दाखवली पाहिजे ती ताकद या संवाद यात्रेने तयार केलेली आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बोलबाला झालाय कोण हो लोक कुठून येतात कालपर्यंत तर काही माहिती नव्हतं आणि आता हजारोचे लोक या यात्रेमध्ये चालायला लागलेले ही सोपी गोष्ट नाहीये सगळ्यांना कळालंय की आता काय झालंय ते त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे आता जर का आपण वेगवेगळे झालो तर ते लोक जिंकतील आणि आपण हारतील आपल्याला हरायचं आहे का हरायचं आहे का कुणी कितीही येऊ द्या काही सांगू द्या कितीही भाषण देऊ द्या तुम्ही ठरवायचं आपला कोण आणि परका कोण आतापर्यंत तुमच्या पालावरती कोण आले आतापर्यंत तुमच्या वस्त्यांमध्ये कोण आले आतापर्यंत मदारी समूहाकडे कोण गेले अरे घाबरून ठेवतात लोकांना डर दिखाते हैं कि यहाँ मत जाओ मत जाओ आप यहाँ के मुसलमान नहीं हो तो भाई कहा के है, आपके पास अगर प्रमाण पत्र है हमारा तो दिखाओ पूछना चाहिए ना जो लोग हमें कहते हैं कि आप के के नहीं हो, तो हम कहा के है इसका प्रमाण पत्र शायद उनके पास होगा तो उनको बोलो कि वो तो दिखाओ कम से कम जो लोग ऐसे कहते हैं कि तुम्हें इकड़ चे नहीं है तुम्हें कुछले तरी आहत तुम्हार कड़े पुरावा आना सगळ्यांना पुरावे दाखवूयात पुरा तेवीस तारखेसाठी त्याच्यासाठीच आपण सगळ्यांनी मुंबईला यायचं आहे जोपर्यंत जातीचे दाखले मिळणार नाहीत जोपर्यंत घराचे पट्टे मिळणार नाहीत जोपर्यंत मुलांना शिक्षण मिळणार नाही आपल्यासाठी सेपरेट बजेट येणार नाही तोपर्यंत आपण यांना सोडणार नाही मग ते कुणी सरकार असू द्या कुठूनही येऊन आता विधानसभा आलेली सगळे सगळे आता नेते कार्यकर्ते सगळे येणार आपल्याकडे सगळ्यांना प्रश्न विचारायचं धमक ठेवायची सगळ्यांना प्रश्न विचारायचं की बाय बाद, बोल बाबा काय काय करणार आहेस कुठून आलेस आमच्या या मागण्यात काय केलं याच जोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये प्रश्न विचारतो चुकीचं असेल तर थांबवतो हा देश पण आपलं घर आहे आणि या देशामध्ये जर कोणी चुकीचं करत असेल तर त्यांचे कान पिरगळण्याची ताकद पण आपल्या मध्ये आहे आणि ती दाखवायला पण पाहिजे आता काय झालंय मुठभर लोकांनी ती ताकद त्यांच्याकडे ठेवली ना आदानी अभांडी असतील कोण कोण असतील त्यांचे सगळे त्यांच्याकडे ते दिले गरीब गरीब होत चाललंय श्रीमंत श्रीमंत होत चाललंय हो। ही आहिरे आणि नाहिरेची लढाई आहे आपण सगळे सर्व हारा लोक आहोत त्याच्यामुळे ज्यावेळेस ही लोक एकत्रित येतात त्यावेळेस इंग्रज पळून जाऊ शकतात हे कोण आहे कोण येते लोक यांना आपण डोक्यावर बसवलंय आपण त्यांना संधी दिलेली आहे आता त्या सगळ्या संध्या ह्यांच्या काढून घ्यायच्यात आणि आपण आपले मुद्दे जे आहेत ते त्यांच्याकडून पूर्ण करून घ्यायचे आणि याच्यासाठी जेवढ्या संख्येने तुम्ही इथे आलेला आहात तेवढ्या दुप्पट संख्येने सगळ्यांनी तेवीस तारखेला मुंबईला यायचंय खूप लोक आता विचारत आहेत आम्हाला या यात्रेमध्ये यायचंय आमचं म्हणणं या इथे बसलेल्या सगळ्या लोकांनी आज घरी परत जाताना छोटे छोटे व्हिडिओ करायचे आणि मुख्यमंत्र्यांना आवाहन करायचंय की आम्ही तुम्हाला आम्ही मुंबईला भेटायला येतोय तुम्ही भेटायला या आम्ही तुमच्या लाडके भाऊ मुंबईला तुम्हाला भेटायला येतोय भेटायला या अरे योजना दूत आणलं लाडका भाऊ म्हणून कुणाला दिलं त्या आमच्या अमरावती मधल्या काही कार्यकर्त्यांनी फोन केला की आम्हाला असं वाटलं होतं पारधी समूहामधले सगळे शिकलेले ती मुलं होती त्यांना असं वाटलं होतं की योजना दूत आलेलं आहे आम्ही बाबा त्या नियमात बसतो तर आम्हाला काहीतरी रोजगार मिळेल आम्ही आमच्या समूहासाठी काहीतरी काम करून ह्या नालायक लोकांनी इतर लोकांना रोजगार दिले पण ह्या लोकांना रोजगार दिले नाहीत कुणासाठी करता तुम्ही हे योजना दूध कुणासाठी आहेत जर आमच्या समूहातल्या मुलांना कामं मिळणार नसतील आमच्या महिलांना जर त्या योजना मिळणार नसतील तर यांच्यावरती काय तीन डबे घासलेट घालायचे आपल्याला त्याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे म्हणून सांगते की तेवीस तारखेला सगळ्यांनी मुंबईला या आणि परत एकदा सांगते आपल्याला कोणी गाड्या गावड्या देणार नाहीत कोणी तिकीट काढून देणार नाहीत जर आपण कोणाची घेतली तर ते त्यांचे मिंदे राहू आपल्याला कुणाचं मिंद व्हायचं नाही स्वाभिमानाने जगणारी भीक मागून खाणारी लोक आहोत आपण तर त्याच याने आपल्या कष्टाच्या पैशाने आपली भाजी भाकरी बांधून मुंबईला येऊ येणार की नाही मुंबईला येणार की नाही मुंबईला ज्यांचा आवाज येत नाही त्यांच्याबद्दल मी काय समजू येणार की नाही मुंबईला ना? तेवीस तारखेला आपण भेटू आणि हे भैरव सरकार आहे त्याला ऐकायला लावू एवढंच सांगते ऐकलत ना की संवाद यात्रेचे नेतृत्व करणारे काय म्हणाले आहे तर नक्की ही लढाई जी, जी आहे भटक्या विमुक्त जातींच्या हक्काची लढाई जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे झालेली आहे आणि निश्चितच बघत राहा एस न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार